शेवटच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होऊन आठ वर्षांपेक्षा अधिक काळ उलटला आहे. पण आजही लोकांकडे नगरसेवक सारखे प्रतिनिधी नाहीत. त्यामुळे खराब झालेले रस्ते, पाण्याच्या समस्या, खराब झालेले नाले अशा अनेक समस्या सोडवण्यासाठी लोकांना एका प्रतिनिधीची गरज असते. पण त्या प्रतिनिधीला तुरुंगात डांबलं आहे का असा प्रश्न पडत आहे. जर निवडणुकाच घेतल्या जात नसतील तर या प्रतिनिधींचं काय होणार? पण आता अनेक दिवसांपासून रखडलेल्या या निवडणुका आता होणार आहेत. तीन तीन पक्षांचं सरकार आणि विरोधक एकत्र असल्याने आता मात्र या सगळ्यांना एकमेकांचं ओझं होत आहे. यामुळे राज्यात अनेक घडामोडी आपण पाहतच आहोत. आता या मैदानात थेट देशाचे गृहमंत्री अमित शाह उतरलेले पाहायला मिळत आहेत. त्यांच्या वक्तव्यानुसार भाजप आणि शिंदेंची शिवसेना एकत्र लढेल अशा प्रकारचे संकेत त्यात मिळाले आहेत. मग ज्युनियर पवारांचं काय होणार असा प्रश्न आता तुम्हाला पडला असेल.
हा संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी दैनिक Rajya Loktantraच्या यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.